तळहाताच्या फोडाप्रमाणे तेहतीस वर्ष जपलेली, नांदणी आणि सीमा भागातील जनतेच्या काळजाचा तुकडा असलेली महादेवी हत्तीण अखेर न्यायालयाच्या आदेशानं रवाना झाली आहे. कोल्हापूरपासून जामनगरपर्यंतचा तिचा प्रवास हा केवळ भौगोलिक नव्हे तर हजारो भाविकांच्या भावनांमधून गेलेला एक वेदनादायी प्रवास ठरलाय.
महादेवी, आम्हाला सोडून जाऊ नकोस, अशा आर्जवांनी आकाश भरलं होतं. नांदणीच्या रस्त्यावर हुंदके दाटले होते आणि हजारो डोळ्यांतून अश्रू वाहत होते. कारण गेली तेहतीस वर्षं नांदणी मठात राहिलेली, भाविकांच्या श्रद्धेचं केंद्रबिंदू ठरलेली महादेवी हत्तीण अखेर निघून गेलीय. एकोणीसशे ब्याण्णव पासून कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणीतील स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी मठात राहणारी ही हत्तीण माधुरी या मूळ नावानं ओळखली जात असली तरी लोक तिला महादेवी या प्रेमळ नावानं हाक मारत होते. मात्र पेटा संस्थेच्या तक्रारीनंतर हत्तीणीची काळजी नीट घेतली जात नसल्याचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. न्यायालयीन आदेशानंतर महादेवीला अखेर गुजरातमधील वनतारा प्रकल्पात पाठवण्यात आलं. हे प्रकल्प अनंत अंबानी यांच्या पुढाकारानं तीन हजार एकरांवर उभारण्यात आलेलं वन्यजीव संवर्धन केंद्र आहे. महादेवीच्या निरोपासाठी भाविकांनी मध्यरात्रीपर्यंत गर्दी केली होती. अश्रूंनी डोळे भरले होते, परंतु जमावाच्या भावना आक्रमक झाल्यानं पोलिसांवर दगडफेक झाली आणि सहा पोलीस गाड्यांची तोडफोड झालीय. काही काळ नांदणी परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मठाचं म्हणणं होतं की महादेवी ही केवळ हत्तीण नाही, तर भक्तांची दैवी शक्ती आहे. बेळगाव आणि कोल्हापूरमधील सातशे त्रेचाळीस गावातील श्रद्धा या हत्तीणीशी जोडलेल्या आहेत. मात्र मुंबई उच्च न्यायालयानं स्पष्ट केलं की हत्तीणीच्या आरोग्याची आणि वयोमानानुसार लागणाऱ्या वैद्यकीय देखभालीची गरज लक्षात घेता वनतारांमध्ये तिला हलवणं योग्य आहे. त्यासाठी प्रशासनानं सर्वतोपरी सहकार्य करावं, असे आदेशही न्यायालयानं दिलेत. आज महादेवी नांदणीच्या पलीकडं गेली असली तरी तिची आठवण प्रत्येक भाविकाच्या अंतःकरणात सदैव जिवंत राहणार. मुक्या प्राण्यांशी जोडलेलं भावनिक नातं हे केवळ कोल्हापूरसाठीच नव्हे, तर संपूर्ण समाजासाठी एक सशक्त उदाहरण ठरणार आहे.